नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अनेक वर्षापासून मी माझं आयुष्य तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना निरोगी आणि आनंद आयुष्य जगण्यासाठी मदत करण्यात समर्पित केलं आहे. आज मी तुमच्यापैकी अशा लोकांसाठी काही महत्त्वाचं बोलू इच्छिते जे सध्या साधारणतः 65 ते 80 वर्षांच्या दरम्यान आहेत. एक अशी गोष्ट आहे जी या वयोगटातील खूप लोक दररोज नकळत करत आहेत आणि त्यांना याचे नुकसानसुद्धा कळत नाही. ही सवय केवळ तुमची स्फूर्ती आणि ऊर्जा कमी करत नाही, तर हळूहळू तुमचं आयुष्य काही वर्षांनी कमीही करू शकते. खरं सांगायचं तर एका विशिष्ट वयानंतर तुमच्या शरीरात असे बदल घडतात की काही सवयी आधीपेक्षा अधिक धोकादायक ठरतात. ज्या गोष्टी तुम्ही 40 किंवा 50व्या वर्षी सहज करू शकत होता, त्या आता तुमचं आरोग्य गंभीर धोक्यात टाकू शकतात. आणि बहुतेक लोकांना याची जाणीव तेव्हाच होते जेव्हा खूप उशीर झालेला असतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्ही लगेच बंद करणं आवश्यक आहे. जर तुमचं वय 65 ते 80च्या दरम्यान असेल तर ही एक संधी आहे की तुम्ही या सवयी बदलू शकता, त्याआधी की त्या खरंच तुमच्या आरोग्यावर, तुमच्या ऊर्जेवर आणि आयुष्याचा आनंद घेण्याच्या क्षमतेवर परिणाम करू लागतील. शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण शेवटची गोष्ट अशी आहे ज्याचा उल्लेख क्वचितच कोणी करतो, पण ही तुमची सध्याची सर्वात मोठी चूक असू शकते. आता सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अद्याप आमच्याशी जोडले गेले नसाल तर मी तुम्हाला मनापासून सल्ला देते की कृपया जोडले जावे आणि घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्ही आमचे कोणतेही व्हिडिओ पाहण्यास चुकू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर कृपया कमेंटमध्ये 1 टाईप करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नसेल तर कमेंटमध्ये 0 टाईप करा, जेणेकरून मला समजेल की मी हे व्हिडिओ तुमच्यासाठी अधिक चांगले कसे बनवू शकते. ठीक आहे, तर सुरुवात करूया. क्रमांक 1, सोफ्यावर खूप वेळ घालवणे. 65 ते 70 वर्षाच्या वयानंतर तुमच्या शरीरासाठी सगळ्यात अनारोग्यदायी गोष्टींपैकी एक म्हणजे खूप वेळ बसून राहणे. तुम्ही विचार करत असाल, अरे मी तर रोज चालायला जातो, म्हणजेच मी सक्रिय आहेच. पण इथेच एक अडचण आहे. जरी तुम्ही थोडं व्यायाम करत असाल तरीही तासनतास एका खुर्चीत बसल्यामुळे तुमच्या हृदयाच्या तक्रारी, स्नायूंच्या कमकुवतपणा आणि रक्ताभिसरणाच्या बिघाडाचा धोका वाढू शकतो.
संशोधनातून असं समोर आलंय की खूप वेळ बसून राहिल्याने तुमचं चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझम मंदावतो, तुमचे पाय आणि पोटाचे मुख्य स्नायू कमकुवत होतात आणि सांध्यांवर अतिरिक्त ताण येतो. या सगळ्यामुळे तुम्हाला चालताना अडचण, जुनाट वेदना आणि पडण्याची जास्त शक्यता निर्माण होते. थोडा विचार करा, तुम्ही कधी थोडा वेळ बसून राहिल्यानंतर उभं राहताना गुडघ्यात थोडासा जडपणा किंवा पाठीमध्ये ताण जाणवला आहे का? हेच तुमचं शरीर तुम्हाला सांगतंय की त्याला अधिक हालचालीची गरज आहे. दीर्घकाळ बसल्यामुळे रक्ताभिसरण कमी होतं, ज्यामुळे तुमचे स्नायू आणि सांधे आकुंचन पावतात. यामुळे रक्तात गाठी होण्याचा धोका, वजन वाढणे आणि अगदी तुमच्या विचार करण्याच्या क्षमतेवरही परिणाम होतो. हाच अनुभव 72 वर्षांचे तुकाराम यांना आला. त्यांनी नेहमी वाटायचं की दररोज चालणं पुरेसं आहे, पण हळूहळू त्यांना लक्षात आलं की त्यांचे पाय कमकुवत होऊ लागले आहेत आणि पाठीचा त्रास वाढतो आहे. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना समजावलं की ही गोष्ट फक्त चालण्याची नाही, तर सतत बसण्याच्या कालावधींना तोडणंही गरजेचं आहे. तुकाराम यांनी दर 30 ते 45 मिनिटांनी उठून थोडं फिरणं, साधं स्ट्रेचिंग करणं किंवा थोडंफार शरीर हलवण्यासाठी एक टायमर लावणं सुरू केलं. काही आठवड्यातच त्यांना कमी जडपणा जाणवू लागला. त्यांचे रक्ताभिसरण सुधारलं आणि त्यांच्यात अधिक ऊर्जा निर्माण झाली. येथे एक छोटीशी चाचणी आहे. जर तुम्ही सलग 1 तासाहून अधिक वेळ बसले असाल तर आताच उभे राहून तुमचे खांदे फिरवा, तुमचे पाय पसरवा किंवा फक्त काही मिनिटांसाठी फिरा. जर तुम्हाला लगेच काहीतरी फरक जाणवला तर हे याचे स्पष्ट लक्षण आहे की तुमच्या शरीराला दिवसभर अधिक हालचालींची गरज आहे. रहस्य फक्त जिममध्ये जाणं नाही, तर दिवसभर सक्रिय राहणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही खूप वेळ बसून राहण्याची सवय लावली असेल तर आता ती सवय बदलण्याची वेळ आली आहे. दिवसभर थोड्या थोड्या हालचाली, उभं राहणं, स्ट्रेच करणं, फिरणं, अगदी बसण्याची पद्धत बदलणं देखील तुमच्या शरीराला जसं वाटतं आणि ते कसं काम करतं यामध्ये मोठा फरक घडवू शकतं. चूक क्रमांक 2, पुरेसं प्रथिन न घेणं. योग्य वयानंतर लोकांकडून होणाऱ्या सर्वात मोठ्या चुकांपैकी एक म्हणजे पुरेसं प्रथिन न घेणं आणि यामुळे त्यांना त्यांच्या स्नायूंच्या ताकदीची आणि स्फूर्तीची किंमत मोजावी लागत आहे. तुम्हाला वाटू शकतं, मी तर भरपूर खातो त्यामुळे मी ठीक आहे, पण खरं हे आहे की जसं जसं तुमचं वय वाढतं तसतसं तुमचं शरीर प्रथिनांचा पूर्वीसारखा उपयोग करू शकत नाही. याचा अर्थ असा की तुमच्या स्नायूंना योग्य आहारात ठेवण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्षात जास्त प्रथिनांची गरज असते.
जर तुम्ही तुमच्या प्रथिनांकडे लक्ष देत नसाल तर तुम्ही नकळतपणे तुमचे स्नायू गमावत आहात. स्नायूंचे हे नुकसान, ज्याला सार्कोपेनिया असेही म्हणतात. सार्कोपेनिया हे 3 वेळा झपाट्याने म्हणा, ही एक अशी गंभीर स्थिती आहे जी वृद्धापकाळात स्वावलंबी राहण्यासाठी मोठा धोका ठरू शकते. हे हळूहळू होतं आणि बहुतेक लोकांना ते तेव्हाच कळतं जेव्हा खुर्चीतून उठणं, किराणा सामान उचलणं किंवा जिना चढणं अशा दैनंदिन गोष्टी खरंच एक मोठी कसरत वाटायला लागतात. खरी अडचण अशी आहे की एकदा का तुम्ही तुमचे स्नायू गमावले की ते पुन्हा मिळवणे खूप कठीण होतं. आणि जेव्हा तुमचे स्नायू कमकुवत होतात तेव्हा तुमचं संतुलनसुद्धा बिघडतं आणि त्यामुळे पडण्याचा आणि दुखापतींचा धोका अधिक वाढतो. हाच अनुभव 68 वर्षांचे चंद्रकांत यांना आला. त्यांना वाटायचं की ते नीट खाणं खात आहेत, पण हळूहळू त्यांनी पाहिलं की त्यांच्या पायात कमकुवतपणा जाणवतोय. त्यांच्या बाहू बारीक दिसत होत्या आणि त्यांच्या शरीरात आधीसारखी ऊर्जा उरलेली नव्हती. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की त्यांना त्यांच्या स्नायूंना पोषण देण्यासाठी पुरेसं प्रत मिळत नाहीये. मग त्यांनी आपल्या आहारात प्रथिनांचे प्रमाण वाढवायला सुरुवात केली. अधिक मांस, अंडी, कडधान्य, सुकामेवा आणि प्रथिनयुक्त दुग्धजन्य पदार्थ त्यांनी आपल्या जेवणात समाविष्ट केले आहे. काही आठवड्यातच ते अधिक मजबूत, अधिक ऊर्जावान आणि त्यांच्या पायांवर अधिक स्थिर वाटू लागले. तुम्ही सतत तुमच्या स्नायूंच्या ताकदीची तपासणी करू इच्छिता का? हातांचा उपयोग न करता खुर्चीवरून उठायचा प्रयत्न करा. जर हे कठीण वाटत असेल किंवा जर तुम्हाला अस्थिर वाटत असेल तर हे एक संकेत असू शकतो की तुमचे स्नायू कमकुवत होत आहेत आणि तुमच्या शरीराला अधिक प्रथिन आणि थोडं बळकट व्यायाम, शक्तिवर्धक ट्रेनिंग आवश्यक आहे, जेणेकरून पुढचा नुकसान टाळता येईल. म्हणूनच जर तुम्ही अजूनही तुमच्या 40 किंवा 50व्या वर्षी सारखाच आहार घेत असाल तर आता तुमच्या आहाराचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. अधिक प्रथिन केवळ एक चांगली कल्पना नाही, तर ते मजबूत, गतिशील आणि स्वावलंबी आयुष्य जगण्यासाठी आवश्यक आहे. जर तुम्ही अजूनही माझ्यासोबत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली कमेंटमध्ये 2 टाईप करा, जेणेकरून मला समजू शकेल की तुम्ही इथे आहात. आता चला तिसऱ्या चुकाकडे वळूया. चूक क्रमांक 3, झोपेकडे दुर्लक्ष करणे आणि शरीराच्या दुरुस्ती यंत्रणेला गडबड होणे. खूप लोक असं म्हणतात की वृद्धापकाळ म्हणजे झोप कमी लागणं हे नैसर्गिक आहे, पण हे सर्वात मोठ्या गैरसमजांपैकी एक आहे. खरं तर असं आहे की तुमच्या शरीराला अजूनही चांगल्या दर्जाच्या झोपेची गरज असते.
केवळ आरामासाठी नाही, तर तुमच्या स्मृतीसाठी, स्नायूंच्या दुरुस्तीसाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी आणि अगदी तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला मदत करण्यासाठी सुद्धा. अडचण अशी आहे की वय वाढत गेल्यावर बऱ्याच वेळा लोक खराब झोपेच्या सवयींमध्ये अडकतात. त्यामुळे प्रत्येक वेळी थकवा जाणवतो, शरीरात सूज वाढते आणि विचारशक्तीशी संबंधित समस्या येण्याचा धोका देखील वाढतो. जर तुम्ही कधी स्वतःला मध्यरात्री उठलेलं पाहिलं असेल आणि झोप येण्यासाठी धडपड करत असाल किंवा पूर्ण रात्र झोपूनही सकाळी सुस्त वाटत असेल, तर कदाचित तुमच्या शरीराला ती खोल ताजेतवानी झोप मिळत नाहीये जे त्याला खरंच आवश्यक आहे आणि याचे परिणाम गंभीर असू शकतात. संशोधनातून असं दिसून आलं आहे की अपुरी झोप रोगप्रतिकारक शक्ती कमी करते, हृदयविकाराचा धोका वाढवते आणि स्मरणशक्तीशी संबंधित त्रास झपाट्याने वाढवते. उदाहरणार्थ, 71 वर्षांचे रघुनाथ यांचं बघा. त्यांना वाटायचं की कमी झोपणं हे वृद्ध होण्याचाच भाग आहे. पण हळूहळू त्यांना दिवसभर थकवा जाणवू लागला, लक्ष केंद्रित करणं कठीण झालं आणि रक्तदाबही बिघडला. डॉक्टरांनी त्यांना समजावलं की त्यांच्या शरीराला अजूनही खोल झोपेची गरज आहे आणि उपाय म्हणजे रात्रीची दिनचर्या सुधारणं. मग त्यांनी काही साधे बदल केले. उशिरा मोबाईल किंवा TV पाहणं थांबवलं, संध्याकाळी चहा कॉफी टाळली आणि झोपण्यापूर्वी एखादी शांत करणारी सवय लावली. काही आठवड्यातच त्यांची ऊर्जा, लक्ष केंद्रित करणे आणि एकूणच मनस्थिती सुधारली. तुमची झोप पुरेशी आहे की नाही हे समजून घ्यायचं आहे का? तर ही एक सोपी चाचणी. तुम्ही सकाळी उठताना उत्साही आणि ताजंतवानं वाटतं का, की सुस्त वाटतं आणि चालायला वेळ लागतो? जर जवळपास रोजच सकाळी सुस्ती वाटत असेल तर तुमचं झोपेचं वेळापत्रक सुधारायला हवं. चांगली झोप ही याच्छिक नाही, ती तुमच्या दीर्घकाळच्या आरोग्यासाठी, मेंदूच्या कामगिरीसाठी आणि शारीरिक तंदुरुस्तीसाठी फारच महत्त्वाची आहे. चूक क्रमांक 4, शक्तिवर्धक आणि संतुलन वाढवणारा व्यायाम टाळणं. अनेकजण हे समजतात की रोज चालणं म्हणजे पुरेसा व्यायाम झाला. हो, चालणं चांगलं आहेच, पण ते अपुरं आहे, कारण त्यातून नक्कीच बळकटपणा आणि संतुलन टिकवता येत नाही. वय वाढलं की स्नायू कमकुवत होतात, संतुलन कमी होतं आणि पडल्यामुळे गंभीर दुखापती होण्याचा धोका वाढतो.
विशेषतः जर तुम्ही काही उपाय करत नसाल. अनेकांना माहितीच नसलेली एक बाब म्हणजे वृद्ध व्यक्तींमध्ये अपघातामुळे होणाऱ्या दुखापतींचे सर्वात मोठं कारण म्हणजे पडणं. आणि हे पडणं अनेकदा पाय कमकुवत असल्यामुळे नाही, तर खराब संतुलन आणि अशक्त स्नायूंमुळे होतं. जर तुम्ही तुमच्या शरीराला शक्ती आणि संतुलनासाठी आव्हान देत नसाल, तर तुम्ही नकळत गंभीर दुखापतीच्या जोखमीकडे वाटचाल करत आहात. 74 वर्षांचे अण्णासाहेब दररोज चालायचे आणि त्यांना वाटायचं ते पुरेसं आहे. पण एक दिवस एक पाय चुकला, संतुलन ढासळलं आणि ते जोरात पडले. त्यांच्या हाडांना काही इजा झाली नाही, पण ती घटना मनावर घाव करून गेली. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचं संतुलन खराब झालं आहे, कारण ते त्या प्रकारच्या स्नायूंवर काम करत नव्हते. मग त्यांनी सौम्य शक्तिवर्धक व्यायाम, पोट शरीर बळकट करणारे सराव आणि संतुलन सुधारणाऱ्या क्रिया त्यांच्या दिनक्रम चालू केल्या. काही आठवड्यातच त्यांच्या स्थिरता, आत्मविश्वास आणि पडण्याची भीती कमी झाली. शक्तिवर्धक व्यायाम म्हणजे मोठी वजन उचलणं किंवा जिममध्ये जाणं असं नाही. तो अगदी साधा असू शकतो. जसं की रेसिस्टन्स बँड वापरणं, बॉडी वेट स्क्वॉट्स, एका पायावर उभं राहणं किंवा पायाचे व्यायाम करताना खुर्चीचा आधार घेणं. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे स्नायू आणि शरीर स्थिर ठेवणाऱ्या हालचालींवर लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे शरीराला बळकट, समन्वय आणि झटकन सावरणारे योग्य ठेवण्यासाठी आवश्यक असलेली आव्हानं न देणं होय. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला AroSwadला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.